सर्वांचे खूप खूप स्वागत. काव्यमित्र संस्थेवर जेवढं बोलावं तेवढं कमीच, पण तरी सुद्धा एक ठराविक की प्रत्येक क्षेत्रामध्ये जे मंडळी प्रबोधन करतात अशा मंडळींना राष्ट्रीय व्यासपीठ मिळावं या हेतूने 2001 साली आपल्या संस्थेची निर्मिती झाली. भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आयुष्य वाहून घेतलेल्या समाज सुधारकांच्या जयंत्या तसेच त्यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून 135 राष्ट्रीय कार्यक्रमाचं आतापर्यंत संस्थेने आयोजन केलेलं आहे. 2007 वर्षी काव्यमित्र पुणे .com या मराठी कवितेच्या महाराष्ट्रातील पहिल्या वेबसाईटची निर्मिती झाली. 2009 पासून कविता कॅलेंडर या अभिनव उपक्रमाची सुरुवात आणि 2020 पासून प्रबोधन यात्री या दिवाळी विशेषांकातून समाज प्रबोधनाचे काम अखंडपणे चालू आहे आणि या उपक्रमाला महाराष्ट्रभरातून मोठा प्रतिसाद नेहमीच मिळतो. 2015 साली काव्यमित्र प्रकाशनाची सुरुवात झाली. आज मी तिला 89 काव्यसंग्रह, 8 यशोगाथा, 2 अनुवाद, 2 सुविचार संग्रह, 1 कादंबरी अशा 100 पुस्तकांचा अल्प दरात प्रकाशन करून नवकवी व ग्रामीण साहित्यिकांना यांनी न्याय दिला. पुणे आकाशवाणी केंद्रावरून 100 कवी, साहित्यिक, डॉक्टर, शेतकरी, उद्योजक व सामाजिक कार्यक्रमाच्या मुलाखती प्रसारित करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान आणि त्याला सुद्धा यश मिळाले. आतापर्यंत गरजू, निराधार व शिक्षणापासून कायम वंचित असणाऱ्या भटक्या जमातीच्या 56 पालांवरच्या व आश्रमशाळांना मदत करून 5000 मुलांना शिक्षणाचा हक्क सुद्धा याच काव्यमित्र संस्थेने मिळवून दिला. अंध, अपंग, मतिमंद मुलांच्या वक्तृत्व, निबंध, चित्रकला, गायन स्पर्धा यांच्या कलेला सुद्धा वाव दिला. अशा जवळपास 100 शाळांमधून राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन सुद्धा केलं आणि त्यांना बळ दिलं. महाराष्ट्राची परंपरा असलेल्या हलगी, चौघडा, संबळ, गोंधळ या नामशेष होत असलेल्या कलांना संधी देऊन याच संस्थेने नवसंजीवनी देण्याचं महत्वाचं कार्य केलं. 2014 ते 2018 या 4 वर्षात कायम दुष्काळाची दोन हात करणाऱ्या महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन चारा छावण्यासाठी भरीव मुदत व पाणी साठवण्यासाठी 10,000 लिटरच्या 20 टाक्या बांधून अतिशय महत्वाची मदत यांनी केली. 2001 साली जागतिक मंदीचं संकट आलं तेव्हा अनेक कामगारांवर घरी राहण्याची वेळ आली होती. तेव्हा कंपनी मालकांना विनंती करून त्यांना कामावर रुजू करा म्हणून यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश सुद्धा मिळालेलं आहे. भीषण दुष्काळाचा सामना करून पुणे मुंबईकडे आलेल्या 500 तरुणांना नोकरीला लावून त्यांची स्थिरता त्यांनी मिळवून दिली. भारतीय संविधान व श्रीमद भगवद्गीतेचा प्रसार प्रचार व्हावा म्हणून संपूर्ण भारतात विविध क्षेत्रातील 10,000 व्यक्तिमत्वांचा संविधानाची मूळ प्रत व भगवद्गीता देऊन सन्मान केला. संस्थेच्या कार्यात जोडलेले महाराष्ट्र, गुजरात, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थान, उत्तराखंड, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, गोवा, मध्य प्रदेश, झारखंड, जम्मू काश्मीर या 12 राज्यांमध्ये मिळून आज मितीला 5000 कार्यकर्ते सक्रिय आहेत.
संस्थेत काम करणाऱ्या 10 कार्यकर्त्यांना नाम फाउंडेशनमध्ये काम करण्याची संधी सुद्धा याच संस्थेने मिळवून दिली. संस्थेने प्रकाशनात आणलेल्या सफाई कर्मचारी महिलेला सत्यमेव जयते या आमिर खान यांच्या कार्यक्रमातही संधी मिळवून दिली. 2007 पासून श्री क्षेत्र भंडारा डोंगर देहू येथे सप्ताहाचे आयोजन करून 400 वारकऱ्यांची सर्व प्रकारची सोय सुद्धा याच संस्थेने केलेली आहे. प्रसिद्धीपासून दूर राहून काम करताना देखील अनेक महाराष्ट्रातील अनेक दैनिकांनी या संस्थेची दखल घेतली, याबद्दल त्यांचे खरंच आभार. शैक्षणिक, साहित्यिक, वैद्यकीय, औद्योगिक, सामाजिक, प्रशासन व संशोधन क्षेत्रात संपूर्ण भारतभर आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या 11,000 व्यक्तिमत्वांना विविध राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करून त्यांचं बळ वाढवलं. सह्याद्री वाहिनीने आमच्या कार्याचे 22 वेळा पुणे अंतरंग या कार्यक्रमात प्रक्षेपण देऊन सहकार्य केले. कोरोना काळात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अत्यावश्यक सेवेतील डॉक्टर, नर्सेस, वैद्यकीय कर्मचारी, सफाई कर्मचारी, गॅस वितरक कर्मचारी, समाजसेवक, सेवाभावी उद्योजक अशा महाराष्ट्रातील 6,000 व्यक्तिमत्वांना कोविड काळात गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केला व कोविड सेंटरमधील अनेक समस्या सुद्धा मार्गी लावल्या. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, मेधा पाटकर, निवडणूक आयुक्त डॉक्टर नीला साईनारायण, डॉक्टर विजया वाड यांच्यासह प्रशासन क्षेत्रातील शिक्षण संचालक, सहकार आयुक्त, कृषी संचालक, अनेक जिल्हाधिकारी, IAS, IPS अशा नामांकित असंख्य मंडळी तन मन धन अर्पून व उपस्थित राहून मोलाचं योगदान दिलं. ती शब्दात मांडणं अशक्यच. या चळवळीला कुठल्याही एका व्यक्तीची नसून ही चळवळ ती आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. व्यापक व मानवतावादी बनण्यासाठी सर्वांचं योगदान मिळालं म्हणून अजूनही बळकट ही अशी संस्था आहे आणि यापुढेही राहील अशीच आपण अपेक्षा करूया. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या संस्थेसाठी. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर आपण माननीय श्री